Sangli 3 दिवसीय सुरश्री संगीत महोत्सवाचे आयोजन. मुग्धा वैशंपायन आणि प्रथमेश लघाटे यांच्या सादरीकरणाने संगीत महोत्सवाची सुरुवात. SANGLI सुरश्री संगीत महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. मुग्धा वैशंपायन आणि प्रथमेश लघाटे यांच्या सादरीकरणाने या महोत्सवाची सुरुवात झाली आहे. सांगलीतील नेमिनाथ नगर येथील कल्पद्रुम मैदानावर या संगीत महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. 3 दिवस चालणाऱ्या या संगीत महोत्सवात शास्त्रीय संगीत, भावभक्तिगीत, संतूरवादन व भरतनाट्यम अशी संगीत नृत्यांची मेजवानी सांगलीकर रसिकांना मिळणार आहे. ज्येष्ठ शास्त्रीय गायक पंडित व्यंकटेश कुमार, प्रख्यात संतूरवादक दिवंगत शिवकुमार शर्मा यांचे शिष्य व सुपुत्र पंडित राहुल शर्मा, मिरजेतील भरतनाट्यम कलाकार धनश्री आपटे यांच्यासह कलाकारांचा सहभाग आहे. मुग्धा वैशंपायन आणि प्रथमेश लघाटे ही जोडी भावगीत, भक्तिगीत, अभंग, नाट्यगीत, चित्रपटगीत, संगीत, लावणी अशा सर्व प्रकारची गाणी सादर करणार आहेत. सुरश्री संगीत फाउंडेशनचे संचालक श्रीपाद चितळे, माजी महापौर सुरेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.